मंडळी नमस्कार. मंडळी, ठाकरे ब्रँड मुंबईमध्ये हरलेला आपल्याला पाहायला मिळाला. मुंबई महापालिकेची निवडणूक होती का? तर नाही. मग ठाकरे ब्रँड निवडणुकीमध्ये कोणत्या उतरला होता? तर मुंबईसाठी जीवनवाहिनी समजली जाणारी एक बेस्ट नावाची सर्व्हिस आहे, म्हणजे बस सर्व्हिस आहे. आणि या बेस्ट सर्व्हिसच्या निवडणुकीत नाही, तर बेस्ट सर्व्हिस सर्व्हिसच्या कर्मचाऱ्यांच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड म्हणजे कोण? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रितपणे निवडणुकीत उतरलेले पाहायला मिळाले. या पतपेढीच्या सदस्यांची संख्या किती? जेमतेम पंधरा हजार, म्हणजे पंधरा हजार आणि काहीतरी वरती. यातल्या साधारणपणे साडेबारा हजार मतदारांनी मतदान केलं आणि त्यात देखील ठाकरे बंधूंना एकत्रितपणे विजय मिळवता आलेला नाही. याचा अर्थ ठाकरे ब्रँड हरला का? तर हो, राजकीयदृष्ट्या प्राथम प्राथमिक पाहिलं तर निश्चितपणे ठाकरे ब्रँड पहिल्या लिटमस टेस्टमध्ये नापास झालेला आहे. लक्षात एक गोष्ट घ्या मंडळी, ज्या वेळेला आपण निवडणूक लढवतो, ही निवडणूक केवळ ब्रँडच्या आधारे, केवळ नावाच्या आधारे जिंकता येत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. ठाकरे बंधूंनी काय केलं? ठाकरे बंधूंनी आम्ही एकत्र येतोय असं सांगितलं. त्यांच्या दोन कामगार संघटना एकत्र आल्या आणि ठाकरे ब्रँड या नावाने ते मैदानात उतरले. राजकीयदृष्ट्या याचे वेगळे वेगळे अर्थ काढले जातात आणि असाच अर्थ काढला जातो की येणारी मुंबई महापालिकेची निवडणूक लक्षात घेता ठाकरे ब्रँड एकत्र आला तर काय होऊ शकतं, अशा पद्धतीने या निवडणुकीकडे निवडणुकीकडे पाहिलं गेलं. प्रत्यक्षामध्ये महायुतीच्या वतीने म्हणजे भाजपाच्या प्रणित जी कामगार संघटना आहेत त्यांच्या वतीने प्रसाद लाड, शशांक राव, प्रवीण दरेकर आणि किरण पावसकर हे सगळे जे कामगार नेते आहेत, काही कामगार नेते नव्याने झालेले आहेत, काही जुने आहेत, हे सगळे कामगार नेते मैदानामध्ये एकत्रितरित्या उतरले आणि त्यांनी एकवीसच्या एकवीस जागा जिंकल्या. आता हे जिंकताना नेमकं काय झालेलं आहे या संदर्भामध्ये सुहास सामंत जे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कामगार नेते जे आहेत त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ना ती फार महत्त्वाची आहे. काय प्रतिक्रिया दिली त्यांनी? त्यांनी असं म्हटलं की इतकी छोटी निवडणूक भाजपानं इतक्या गांभीर्यानं घेतली ही फार महत्त्वाची घटना आहे आणि त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं लागेल. बाकी पण गोष्टी ते बोललेले आहेत, पण आपण त्याच्याकडे नको जाऊया. आपण केवळ याच मुद्द्याकडे पाहिलं तर लक्षात एक गोष्ट येईल की भाजपा छोट्यातली छोटी निवडणूक देखील अत्यंत गांभीर्यानं घेतो. याच्या उलट ठाकरे बंधूंनी ती गांभीर्यानं घेतली नाही. त्यांच्यात मोठ्या प्रमाणामध्ये सुंदोपसंधी होती, बंडखोरी होती, त्यांनी त्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही आणि परिणामाने ही निवडणूक हरण्यात त्यांना त्याचा परिणाम झालेला आहे किंवा त्या अंतिमतः त्याचा परिणाम हा निवडणूक हरण्यावर झालेला आहे. यामुळे केवळ ब्रँड यशस्वी होतो असे नाही.